नमस्कार मित्रांनो, मी Vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे प्यार झालाय. गाण्याचं नाव आहे प्यार झालाय. तर ह्या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Darshana zirva, mahesh umbarsada, आकाश वनगा आणि निशा भोपी. सिंगर आहे Roshan ravte आणि संजना रावते. म्युझिक आणि कंपोजर आहे RK king, Rohit Khutade. Videography आहे MZ. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं निशा भोपी या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.